लावारस थंड झाल्यावर त्यापासून कोणता खडक तयार होतो? ए अग्निजन्य, बी गाळाचा खडक, सी स्तरित, डी रूपांतरित खडक. बरोबर उत्तर आहे पर्याय ए अग्निजन्य खडक. आपल्या पृथ्वीची निर्मिती किती वर्षापूर्वी झाली? ए चारशे कोटी, बी चारशे वीस कोटी, सी चारशे चाळीस कोटी, डी चारशे साठ कोटी. बरोबर उत्तर आहे पर्याय डी चारशे साठ कोटी. कोणत्या ठिकाणी सहा महिने दिवस व सहा महिने रात्र असते? ए मंगळावर, बी चंद्रावर, सी ध्रुवावर, डी विषुववृत्तावर. बरोबर उत्तर आहे पर्याय सी ध्रुवांवर. पृथ्वीवरील खारट पाण्याचे प्रमाण किती आहे? ए सदुसष्ट टक्के, बी एकाहत्तर टक्के, सी सत्त्याण्णव टक्के, डी पन्नास टक्के. बरोबर उत्तर आहे पर्याय सी सत्त्याण्णव टक्के. पृथ्वीवरील गोड्या पाण्याचे प्रमाण किती आहे? ए एक टक्के, बी दोन टक्के, सी तीन टक्के, डी पाच टक्के. बरोबर उत्तर आहे पर्याय सी तीन टक्के. भारताचा राष्ट्रीय पंचांग कोणता आहे? ए विक्रम संवत, बी हिजरी, सी शक संवत, डी ग्रेगोरियन. बरोबर उत्तर आहे पर्याय सी शक संवत. भारतात प्रथम लोकसभा निवडणूक कधी झाली? ए एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस, बी एकोणीसशे पन्नास एक्कावन्न, सी एकोणीसशे एक्कावन्न बावन्न, डी एकोणीसशे पंचावन्न छप्पन. बरोबर उत्तर आहे पर्याय सी एकोणीसशे एक्कावन्न बावन्न. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? ए मगर, बी डॉल्फिन, सी कासव, डी शार्क. बरोबर उत्तर आहे पर्याय बी डॉल्फिन. भारतातील पहिला डिजिटल पेमेंट ॲप कोणता मानला जातो? ए पेटीएम, बी भीम, सी फोनपे, डी गुगल पे.
बरोबर उत्तर आहे पर्याय ए पेटीएम. जागतिक साक्षरता दिवस कधी साजरा केला जातो? ए पाच जून, बी आठ सप्टेंबर, सी एकवीस जून, डी चौदा नोव्हेंबर. बरोबर उत्तर आहे पर्याय बी आठ सप्टेंबर. भारतातील पहिली I I T कुठे स्थापन झाली? A Mumbai, B Delhi, C Kharagpur, D Madras. बरोबर उत्तर आहे पर्याय सी खडगपूर. मानवाच्या डोळ्यातील रंगीत भागाला काय म्हणतात? A retina, B cornea, C iris, D pupil. बरोबर उत्तर आहे पर्याय सी आयरिस. संगणकाचा मेंदू म्हणून कोणता भाग ओळखला जातो? A RAM, B hard disk, C C P U, D monitor. बरोबर उत्तर आहे पर्याय सी सी पी यू. भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? A Pratibha Patil, B Sarojini Naidu, C Indira Gandhi, D Sucheta Kripalani Kripalani. बरोबर उत्तर आहे पर्याय बी सरोजिनी नायडू. भारतातील सर्वात जुनी वृत्तसंस्था कोणती? A P T I, B U N I, C A N I, D P I B. बरोबर उत्तर आहे पर्याय A P T I. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.